नमस्कार, मी अंजली गावकर, साईनाथला राहते. सर, माझ्या मनात एक अ, वेगळाच प्रश्न त्रास देतोय की लोक सणवार आले की खुश असतात आणि सण गेला, संपला काय जैसे थे. म्हणजे कुठलाही सण असू दे, गणपती असू दे, होळी असू दे, पाडवा असू दे, दिवाळी असू दे, अ, त्याच्यात खूप खुश दिसतात. पण गेला ना काय त्यांच्या चेहऱ्यावर एक नैराश्य असतं, दुःख असतं. अ, सातत्याने त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे उदासता, विचार करत असतात. हे असं का? ह्या विषयावर मला तुमच्याशी थोडं चर्चा करायची आहे. नमस्कार, मी अंजली मी अंजली गावकर, साईनाथला राहते.
नमस्कार मॅडम. हां.
हां, मी सहज म्हटलं आज तुमच्याकडे जायचं, माझ्या मनात एक वेगळा प्रश्न आला.
ओके.
हां, प्रश्न म्हणजे असा आहे, अ, बघा लोक सण आला काय खूप खुश असतात.
हां. बरोबर.
हां, आणि सण संपला काय जैसे थे, म्हणजे जे पूर्वस्थिती होती, अ, नाराज, आजार, सणवारात आजार नाही आहेत, इतर वेळी आजारपण आणि नैराश्य, हे असं का?
हां. बरोबर. हां. बरोबर. ओके. अ, खूप छान प्रश्न विचारलात आणि ऑब्झर्वेशन तुमचं चांगलं आहे. अ, कारण म्हणजे आता हे फक्त आता जस्ट दिवाळी गेली.
ओके.
म्हणजे हे दिवाळीच्या बाबतीतच होतं असं नाही.
नाही नाही, प्रत्येक सणाला
प्रत्येक कुठलाही सण आला, म्हणजे त्या सणाच्या वेळी माणूस एकदम खुश असतो.
खुश असतो.
हां. ब बरोबर.
इव्हन मी पण, म्हणजे माझ्याबद्दल पण सांगते, अ, मी तशी सदाना खुश असतेच, माझा प्रश्न नाहीये, पण माझा ऑब्झर्व लोकांकडे आहे.
बरोबर. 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 हां.
गणेश चतुर्थी झाली, पाडवा आला, मे महिना म्हणजे कसा एक उत्साह वेगळा असतो, अ, दिवाळीचा उत्साह वेगळा असतो, होळीचा वेगळा असतो, त्यावेळी सगळीच खुश असतात.
हां. हां. बरोबर. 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 बरोबर.
बघते मी ना, माझ्या मैत्रिणी असू दे, माझं घर असू दे, इव्हन त्याच्यात मी पण असते, पण कमी.
हां. बरोबर. बरोबर.
मग लोकांकडे बघितल्यावर असं का होतंय <chuckles> असं माझा प्रश्न.
ओके.
म्हटलं आता ह्या सोडवणार कोण, तर म्हटलं तुमच्याकडे बघूया, तर तुम्ही सोडवायला तर मला आवडेल ते.
ओके. तर कसं आहे माहिती आहे मॅडम, जेव्हा आपण अ, सण असतो ना, एकतर वातावरण चांगलं असतं, अ, उत्साहाचं वातावरण असतं.
हं. हं. ओके. हो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण त्या गोष्टीमध्ये गुंग असतो.
अच्छा.
बरोबर?
हं.
आणि अ, मग मग त्याचं अरेंजमेंट कसं करायचं, त्याच्यात नेमकं काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण गुंग असतो आणि ते वातावरण चांगलं असतं त्यावेळी आणि त्यामुळे आपण त्या वातावरणाबरोबर चांगले असतो किंवा आपली मनस्थिती चांगली असते.
ओके.
परंतु खरा प्रश्न त्याच्यानंतर उद्भवतो. म्हणजे जसं जसं बघा की गणपती अ, पाण्यात सोडून आलं की दुसऱ्या दिवशी एकदम निर दुसऱ्या दिवशी कशाला, त्याच दिवशी एकदम निराश वाटतं, हताश वाटतं.
हो.
म्हणजे काहीतरी असं कोणतरी आपल्या घरातलाच व्यक्ती गेल्यासारखं वाटतं.
गेला असं.
किंवा आता दिवाळी संपली, मग अ, परत काय, परत त्याच गोष्टी डोक्यात येतात. तर असं का होतं माहिती आहे मॅडम, की बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपण स्वतःमध्ये खुश नाही आहोत.
हं. नाही आहोत, बरोबर.
हं.
हां.
म्हणजे तो खुश होण्यासाठी आपण काहीतरी कारण शोधतो.
हं. कारण शकतो. हो, बरोबर.
मग त्याला मग गणपती असेल, दिवाळी असेल, हे सणाचं आपण कारण शोधतो. म्हणजे त्यावेळी तरी ॲटलीस्ट आपण खुश असू.
कारण
जसं नवरात्रीचे नऊ दिवस, म्हणजे दसऱ्यापर्यंत दहा दिवस ते हां, मग ते खुश राहण्यासाठी किंवा आपण खुश आहोत हे अ, दाखवण्यासाठी ते कारण मिळतं किंवा खुश राहण्यासाठी कारण लागतं.
हो, बरोबर. हो, ते तर खूपच छान जातात. हो, हो.
मग खुश राहण्यासाठी कारण का लागतं?
कारण लागतं.
तर आपण आतून खुश नाही आहोत.
आतून खुश नाही आहेत.
मग आतून खुश का नाही आहोत? तर बऱ्याचशा गोष्टी अशा आपल्या माइंडमध्ये असतात, ज्या साचून राहिलेल्या असतात, ज्या निगेटिव्ह गोष्टी असतात, ज्या आपल्या मनाला सारख्या-सारख्या त्रास देत असतात किंवा ज्या काही आपल्या लाईफमध्ये घडून गेलेल्या असतात किंवा अ, आपण अशा ज्या काही ऑब्झर्व्ह केलेल्या असतात, जसं तुम्ही बोललात की आता माझ्या ऑब्झर्वेशनमधून जे तुम्हाला जाणवते, तर तसं ज्या काही गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडलेल्या असतात किंवा आपल्या आजूबाजूला ज्या काही घडलेल्या असतात, आपण ज्या अ, वातावरणामधून लहानाचे मोठे झालेले असतो, त्याच्यामधून ज्या काही गोष्टी आपल्या माइंडमध्ये गेलेल्या असतात, आपण जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतो तेव्हा ज्या आपल्या गोष्टी माइंडमध्ये गेलेल्या असतात, त्या सगळ्याचा परिणाम म्हणजे आपला आताचा जो माइंडसेट तयार झालेला आहे तो आहे.
हं. निगेटिव्ह, बरोबर.
मग हा जो माइंडसेट आपला तयार झाला आहे, तर हा जो माइंडसेट आता तयार झाला आहे, बरोबर?
हो.
मग तो बदलणं गरजेचं आहे. जर आपण बदललं नाही म्हणजे आता परत तसंच का होतं, तर ते तसंच घेऊन आपण तसंच कॅरी करून चालतो.
हो.
जसं बघा की अ, साप कात टाकतो त्याची, साप त्याची कात टाकतो, त्याची कात का टाकतो तो?
हं, बरोबर. हो, हो.
तर त्याला सरपटता येत नाही त्या जुन्या कातीने.
येत नाही, बरोबर.
बरोबर?
हं.
तसंच माणसाचं पण, म्हणजे ह्या बऱ्याचशा गोष्टींचं बॅगेज म्हणजे भूतकाळाचं असं बोलतात ना की असं एक कोट आहे, म्हणजे एक विचार आहे की भूतकाळाचं ओझं घेऊन जर आपण भविष्याकडे चाललो तर किती दूर जाणार आपण.
अच्छा, हां. विचार. ओके, ओके. हो, बरोबर आहे.
हा, मग ते ओझं आपल्या पाठीवरती आहे आणि ते ओझं नुसतं पाठीवरती नाही, डोक्यामध्ये पण आहे, त्या शरीरामध्ये पण आपण घेऊन चाललोय.
हो, बरोबर आहे.
म्हणजे सगळ्या गोष्टींच्या ओझ्यामुळे आपलं डोकं जड असतं किंवा सारखं सारखं डोकं दुखणं किंवा वारंवार नको नको ते विचार येणं, overthinking, depression, stress, anxiety, ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय आहेत? ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आतमध्ये ज्या बॅगेज साचून राहिलेल्या आहेत त्या गोष्टी आहेत. जसं आपण बघा की दिवाळीला आपण म्हणजे घर साफ करतो, दिव मन साफ करतो का?
मन पण साफ करतो. दिवाळी म्हणजे त्या नादात आपलं थोडं मन साफ होतं.
सब साफ होत नाही, ते तेवढ्यापुरतं वाटतं.
तेवढ्यापुरते, तेवढं तरी चार दिवस.
हा हा मग जसं आपण दिवाळीच्या वेळेला किंवा गणपतीच्या वेळेला आपलं घर साफ करतो की नाही, म्हणजे वर्षातून तीन चार वेळा घर साफ करतो आपण, किंवा किमान दोन ते तीन वेळा तरी घर साफ करतो आपण, बरोबर.
हं. हं. हो, बरोबर. हो. हो. दोन तीन वेळा तर करतोच, तीन वेळा.
मग जसं आपण घर साफ करतो, घर साफ का करतो? तर ते व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून.
व्यवस्थित राहणार. हं.
परंतु आपण आपलं मन साफ करतो का?
नाही.
मग ते मन साफ करण्यासाठी सुद्धा गरजेचं आहे, मन साफ करणं सुद्धा गरजेचं आहे. कारण जर मन साफ केलं तर आपल्या मनामध्ये नवीन नवीन आयडियाज येतील. बरेचसे जर बघितलं तर खूप साऱ्या लोकांच्या लाईफमध्ये कसं जसं चाललंय तसं घिसीपिटी लाईफ चाललंय.
पण सर एक अ, एक मिनिट मी थांबवते तुम्हाला.
हा बोला. हा
मन साफ करणं म्हणजे विसरून जाईल म्हणून आधी विचारते.
हा हा
मन साफ करणं म्हणजे काय? मग ते कसं?
मन साफ, ओके, खूप चांगला प्रश्न विचारलात.
हां.
मन साफ करणं म्हणजे काय?
हं.
तर जसं पूर्व पूर्वीच्या वेळेला आहे ना की आपल्या जे ग्रंथ आहेत, पूर्वीच्या ऋषीमुनींनी सांगितलेलं होतं की आपल्या षडरिपूंवरती कंट्रोल करायचा, बरोबर आहे.
हां. ओके, ओके. अच्छा. हां, बरोबर.
परंतु ते तेव्हा कंट्रोल करू शकत होतो आपण, किंवा त्याच्यासाठी बरीच तपश तपश्चर्या लागते कंट्रोल करण्यासाठी, आणि तेव्हाचे डिस्ट्रॅक्शन कमी होते, बरोबर.
बरोबर. लागते. कमी होते. हो, आता जास्त झालं.
आता ते डिस्ट्रॅक्शनच एवढे वाढलेत की त्या ह्याच्यामध्ये ते कंट्रोल जेवढं आपण कंट्रोल करायला जाऊ तेवढं ते अजून त्रास देत आहे. हा अनुभव जसं तुम्ही नेहमी घेतला असेल तसं आपल्या प्रेक्षकांनी सुद्धा घेतला असेल की जेवढं आपण स्वतःला ते मन कंट्रोल करायला जाऊ किंवा ज्या काही गोष्टी आपण कंट्रोल करायला जाऊ तेवढा अजून तो आपल्याला त्रास देतो.
हो, अनेकांनी. बरोबर.
आणि आपली अशी धारणा होते की नाही, मन कधीच कंट्रोल होऊ शकत नाही किंवा जे जो स्ट्रेस आहे हा कधीच थांबू शकत नाही, असं आपलं समजूत होऊन जाते किंवा असं आपलं माइंड ठरवून टाकतं की आपल्याला लाईफ लॉंग घेऊन चालायचं आहे.
थांबू शकत नाही. बरोबर. घेऊन चालायचं.
परंतु जर ज्या गोष्टी जुन्या गोष्टी ज्या असं आहेत किंवा ज्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या जर आपण काढून टाकल्या
हं. ओके.
तर मन साफ होईल. जसं आपण बघा घर साफ करतो तेव्हा काय करतो, ज्या जुन्या गोष्टी कामाच्या नाही आहेत आपण काढून टाकतो ना,
काय कामाच्या काढून टाकतो. बरोबर. हां.
ज्या काढून टाकतो, कोणाला ते देऊन टाकतो किंवा फेकून फेकून देतो, भंगारामध्ये देतो.
हो. हो, बरोबर.
मग मग तसंच अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपण घेऊन चाललोय. जसं की कालच मी एका व्यक्तीशी बोलत होतो तेव्हा मला आठवलं की आपल्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दलचा राग असतो, तो राग तो माणूस गेला तरी ना तरी पण आपण आपल्या मनामध्ये घेऊन येतो. तो माणूस गेला पण वरती, <laughs> तो माणूस जाऊन चार पाच वर्ष झाली तरी पण राग त्याच्या मनात माझ्या आहे.
गेला. <laughs> तरी पण मनात आहे. ओके.
म्हणजे काय करतो, हा त्याला मी पकडून ठेवला, मग तो त्रास कोणाला होतोय, आपल्याला त्रास होतो ना त्याचा.
<chuckles> पकडून ठेवलं आपण. स्वतःलाच होतोय ना. हां, स्वतःलाच.
अशा बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे एक रागाचं उदाहरण घेतलं, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आपण आपल्या माइंडमध्ये ठेवलेल्या असतात, आपण ह्या जाणीवपूर्वक ठेवलेल्या नसतात.
बरोबर. काढून टाकलं. अ, राहिलेले असतात.
तर ह्या ज्या गोष्टी आपल्या मनामध्ये असतात त्या आपण जाणीवपूर्वक ठेवलेल्या नसतात साचून, त्या राहिलेल्या असतात.
हं. अच्छा. राहिलेले असतात.
जसं की बरीचशी लोकं आपल्याकडे एज्युकेटेड लोकं पण येतात आपल्याकडे, जसे की आपल्याकडून इंजिन म्हणजे आपल्याकडून इंजिनियर लोकांनी काउन्सिलिंग करून घेतलेलं आहे, डॉक्टरनी काउन्सिलिंग करून घेतलेलं आहे, ॲडव्होकेटनी काउन्सिलिंग करून घेतलेलं आहे.
हो.
मग जेव्हा एज्युकेटेड लोकं येतात ना तर तेव्हा म्हणतात की मी मॅनेज करू शकतो स्ट्रेस किंवा खूप मॅनेज करायचा प्रयत्न करतोय पण तो मॅनेज होत नाही.
हो, बोलतात. करतोय. हो.
मग आपली दोन प्रकारचे मन आहेत, एक कॉन्शियस माइंड, एक सबकॉन्शियस माइंड, एक बाह्य मन आणि एक अंतर्मन.
अंतर्मन.
मग जो बाह्य मन आहे, जो आपला कॉन्शियस माइंड आहे, त्याच्यामध्ये जो येणारा जो स्ट्रेस आहे हा आपण कॉन्शियसली थांबवू शकतो, म्हणजे जाणीवपूर्वक आपण त्याला थांबवू शकतो किंवा मॅनेज करू शकतो.
ओके. हां. थांबू शकतो.
परंतु जो आपल्या अंतर्मनात जे काही गोंधळ चालू आहे तो थांबवणं कठीण जात आहे, किंवा तो थांबवता येत नाही ना.
हां. नाही येत.
बरोबर.
मग त्यासाठी गरज लागते काउन्सिलिंगची.
ओके.
मग काउन्सिलिंगमध्ये आपण काय करतो, तर बऱ्याचशा ज्या, जसं तुम्ही बोललात की हा गोंधळ कसा थांबवता येईल किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या कशा, ह्याच्यावरती सोल्युशन कसं निघता येऊ शकतं किंवा ह्याच्यावरती सोल्युशन कसं काढू शकतो.
ओके, हां.
तर ह्या ज्या गोष्टी आपल्या माइंडमध्ये आहेत ह्या जर आपण मुळासकट काढून टाकल्या तर,
हं. खूप छान होईल. ते कसं म्हणजे मुळासकट म्हणजे कसं?
म्हणजे मुळासकट म्हणजे कसं सांगतो तुम्हाला की जसं बघा की मगाशी तुम्हाला मी उदाहरण सांगितलं की आपल्या पुराणामध्ये जे काही सांगितलं की आपल्या षडरिपूंवरती कंट्रोल करायचा.
हं. ओके.
जर आपण कंट्रोल केलं तर काय होणार, ते कंट्रोल या शब्दातच आलं, ते गेलं का?
हं. नाही, नाही थांबवलं.
गेलं नाही. म्हणजे ते मी काय केलं, थांबवलं, तात्पुरतं थांबवलं किंवा ते दाबून ठेवलं.
तात्पुरतं. हो, बरोबर.
मग दाबून ठेवलं तर मग ते काय करणार, कधी ना कधी तर ते त्रास देणार,
कधीतरी परत ते उमटणार.
बरोबर, कधी ना कधी तरी ते त्रास देणार.
हो, हो.
म्हणजे जसं आपण एखाद्या समजा नळ आहे किंवा एखादा पाईप आहे, त्या पाईपाला पाईपातून पाणी जाते, पण ते प्रेशर आपण दाबून ठेवलं तेवढ्या पुरतं, मग जसं आपण हात सोडणार काय होणार, अजून स्पीड येईल.
हं. हो. दाबून ठेव. हां. तसं बरोबर. परत स्लो स्पीड येणार. हो.
तशाच प्रकारे हे जर इमोशन्स आपण दाबून ठेवले तर अजून आपल्याला त्रास देतात. मग जर ते आपण मुळासकट काढून टाकले तर मुळासकट काढून टाकण्यासाठी आपण काही टेक्निक्स वापरतो.
ओके.
मग ते टेक्निक्स वापरून आपण ज्या मनात सगळ्या ज्या काही गोष्टी साचून राहिलेल्या आहेत त्या मुळासकट काढून टाकतो.
ओके. हां. हां.
आणि जसं आपण काढून टाकतो आपण फ्री माइंड होतो.
हं. Okay, okay.
जसं आपण बघा की जसं घर साफ करतो तेव्हा, जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं आता की घर साफ जेव्हा करतो आपण, बऱ्याचशा गोष्टी असं वाटतं की उगाचच आपण ठेवलेल्या आहेत, या वस्तू काही कामाच्या नाही आहेत किंवा कधीतरी कामाला येतील म्हणून आपण ठेवलेल्या आहेत.
हां. हां, हां. जुन्या उगाचच ठेवलं. हो, बरोबर. अच्छा. म्हणजे मनातलं पण काढू शकतो आपण.
हो, मनातलं पण काढू शकतो, काढता येतात आणि बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपण ते केलेलं आहे, काढलेलं आहे आणि सहज काढता येत.
हो. काढलंय. अच्छा. हां. गेले का तुम्ही म्हणजे बघितलात का त्यांच्या मुळासकट गेले का त्यांच्या मनातले?
हो हो. आणि पाहिजे जर तुम्हाला फक्त त्याचा पुरावा पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती बरेचसे लोकांचे व्हिडिओ आहेत.
नक्कीच मला आवडेल. हं.
स्वतः त्यांनी जे काही त्यांचं मनोगत आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. प्रेक्षकांनी जर पाहिलं नसेल तर ते देखील पाहू शकतात की बऱ्याच लोकांनी, म्हणजे त्यातल्या काही लोकांनी, सगळीच लोक आपली आयडेंटिटी रिव्हील करत नाहीत, परंतु काही जणांचे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत.
ओके. नाही करत. हो, हो. हो, बरोबर.
तर हे मला असं वाटतं की दिवाळीच्या निमित्ताने जसं तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलात की ह्या मनातल्या गोष्टी आपण काढून टाकू शकतो का, किंवा ह्या सणाच्या दिवशी आपला माइंड चांगला असतो तर बाकीच्या दिवशी चांगला का नसतो.
चांगलं असतं. असं का?
तर जसं आपला विषय हा झाला होता की माइंड का चांगला नसतो, तर आपणच स्वतःमध्ये खुश नाही आहोत.
हो.
तर आपण खुश नसण्यापाठीमागचं कारण काय, तर आपल्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी साचून राहिलेल्या आहेत.
स्वतःमध्ये प्रश्न. सुंदर.
त्या गोष्टी जसं आपण काढून टाकतो आपण फ्री होतो आणि आपल्या माइंडमध्ये चांगले चांगले विचार यायला लागतात किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या माइंडमध्ये यायला लागतात. आणि जसं चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या माइंडमध्ये यायला लागतात आपलं लाईफ सुधारायला लागतं.
सुधारायला.
हा, लाईफमध्ये खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे बदल घडतात. जसं आपण बघतो ना की विचार बदलले की नशीब बदलतात, परंतु ते विचार असेच बदलत नाहीत.
हो, बरोबर.
म्हणजे अशी लाखो पुस्तकं आहेत मार्केटमध्ये, विचार बदला नशीब बदलेल, पण ते तशाने त्याच्याने काय विचार बदलत नाहीत.
बदलायला लागतात. नाही, तेवढ्या एका वाक्यात नाही होऊ शकत.
हा नाही, बरीच पुस्तकं पण आहेत, त्या पुस्तकं वाचून पण ते विचार बदलत नाही.
पुस्तक वाचायला पाहिजे.
त्याचं कारण काय, तर ते विचारांचं मूळच गेलेलं नसतं.
हां, हां, बरोबर.
फक्त वरवर मी विचार किती प्रयत्न केला की पॉझिटिव्ह विचार करायचा, निगेटिव्ह विचार करायचा नाही, तर ते होत नाही.
हो, बरोबर. हां. होत नाही.
म्हणजे प्रेक्षकांनी सुद्धा बराचसा अनुभव घेतला असेल हा, आणि लाखो लोकांनी ह्याचा अनुभव घेतलेला असेल.
हं.
परंतु जसं आपण हे सगळं काढून टाकतो, बॅगेज काढून टाकतो, ऑटोमॅटिकली आपला माइंड फ्री होतो आणि चांगल्या चांगल्या गोष्टी आपण चांगल्या चांगल्या संकल्पना, चांगल्या कल्पना आपल्या माइंडमध्ये येतात आणि तिथून आपली ग्रोथ व्हायला सुरुवात होते.
ओके. हां. माझा दुसरा प्रश्न असा आहे, म्हणजे आत्ताची पिढी आणि ह्याच्या आधीची पिढी ह्याच्यात पण फरक आहे बघा. आधीची पिढी आहे ना, लगेच मुळासकट काढून टाकायला तयार असते.
बरोबर. बरोबर.
पण आत्ताच्या पिढीला असा एक प्रॉब्लेम की त्यांना ना सर्व गुण संपन्न असेल ना तरी कमी असतं.
बरोबर.
म्हणजे त्यांना काही कमी नसतं, घरी नसतं, त्यांच्या मनात नसतं, काय असं कमी नसतं, खूप अ, छान असतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण तरी पण नैराश्य हे जास्त आत्ताच्या पिढीला आहे.
आता हे नैराश्य येण्यापाठीमागचं मेन कारण काय माहिती आहे मॅडम, त्यांच्यामध्ये पेशन्स नाहीये.
हां. ओके. हां, हां.
म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी थांबणं हे नाहीये.
हां.
बघा, जर असं काय त्यांना एखादी गोष्ट त्यांच्या मनासारखी नाही झाली, लगेच चिडचिड होते,
लगेच चिडचिड होतात. हां.
लगेच नको ते पाऊल उचलतात. आता हे का होतं, तर आपली जी पिढी, म्हणजे माझ्या आधीची जी पिढी आहे, म्हणजे तुमची जी पिढी आहे, ह्यांनी काय ठरवलं, ह्यांनी खूप दुःख सहन केलं, खूप गरिबी सहन केले.
हो, बरोबर. हां, ओके. हं. दुःख हो.
तर त्यामुळे ह्या पिढीचा प्रॉब्लेम काय झाला माहित आहे, ह्या पिढीने असं ठरवलं की माझ्या आयुष्यात जे दुःख आलं ना, मी जे सहन केलं ना, हे मुलांना सहन करायला द्यायचं नाही.
हं. हं. द्यायचं नाही. बरोबर.
बरोबर?
हां, ओके.
या तर मी मी जे सहन केलं ते मुलांना सहन करायला द्यायचं नाही.
अ, द्यायचं नाही.
ज्याच्यामुळे झालं काय की त्यांनी दुःख बघितलंच नाही
हं. हां, बरोबर.
किंवा त्यांनी सहन केलेलंच नाही, त्यांना जे काय पाहिजे ते असंच मिळत गेलं, सहज मिळत गेलं.
केलं नाही. हां.
त्यामुळे त्यांचा आत्ताचा जो अट्टाहास आहे काय काय सहज मिळालं पाहिजे. मग जरासं जरी काही त्यांना कुठली गोष्ट लेट झाली किंवा त्यांच्या मनाविरुद्ध झालं तर मग लगेच मूड चेंज होतो.
सहज मिळालं पाहिजे. मूड चेंज होतं. हो, बरोबर आहे हे.
तर हे खूप मोठं कारण आहे. तर मला असं वाटतं, जसं एक उदाहरण सांगतात ना फुलपाखराचं, म्हणजे सुरवंटाचं जेव्हा फुलपाखरामध्ये रूपांतर होत असतं तेव्हा ते तो सुरवंट त्या सुरवंटामधून बाहेर येत असताना ते फुलपाखरू जे धडपड करत असतं त्याच्यामध्ये ते तयार होत असतं.
ओके.
आणि तो जर आपण त्याच वेळी तो कोश जर मोडून टाकला तर ते फुलपाखराचे पंख कधीच चांगले होऊ शकत नाही, ते फुलपाखरू उडू शकत नाही, मग ते मरून जातं.
हं, हं. चांगले होऊ शकत नाही. ओके.
हे ह्याच्यावरती एक्सपेरिमेंट पण केलेले आहेत. मग सेम मुलांच्या बाबतीत पण तेच होतं ना.
तेच होतं. सर, हे कसं आहे, मी वैयक्तिक माझ्याबद्दल नाही विचारत आहे, मी जगात वावरते, मी आता फ्री आहे ना, त्याच्यामुळे मला ना लोकांचं ऑब्झर्व असतं की माझ्या बाबतीत म्हणजे माझ्या मुलाबद्दल काही प्रश्नच नाही.
बरोबर. बरं. बरोबर. बरं.
जशा परिस्थितीतून मला मुलगा माझा घडवायचा होता तसाच घडला आणि माझा मुलगा माझ्याच सारखा निगेटिव्ह थोडा सुद्धा नाहीये, कारण त्याला परिस्थितीची जाणीव आहे, त्याने मागचा काळ ना त्याला माहीत आहे, त्याच्यामुळे आता तो पण मला खुश ठेवतो.
बरं. बरोबर. बरोबर.
जसं मी त्याला खुश ठेवलं, छोट्याशा ह्याच्यामध्ये त्याला खुश ठेवलं ना, तसं तो पण मला खुश ठेवायचा प्रयत्न करतो.
बरोबर. बरोबर.
हा, प्रत्येक गोष्टी एक वेळ मी तरी चिडेन, पण त्याला तसं म्हणजे त्याला दुखवायचं नसतं, असं असतं.
बरोबर.
पण समाजात वावरताना मी बघते ना, यांना काय कमी आहे, हे का चिडचिड करतात, ह्या व्यक्तीला काय कमी आहे, ही का चिडचिड करते, म्हणजे माय लेकरांमध्ये पण चाललंय तर पुढचं सासू सुना बाजूलाच ठेवा.
बरं. बरोबर. म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टीवरून चिडचिड.
आज छोट्या छोट्या गोष्टीवरून म्हणजे कमी काही नाहीये, परंतु त्यांच्यात पेशन्स आहे ना तो नाहीये.
बरोबर. हं.
आज माझा वैयक्तिक विचार केला ना, खूप माझ्यात पेशन्स आहे आणि खूप मला परमेश्वराने साथ दिली आहे.
बरोबर आणि बरं. बरं.
कारण एकही निगेटिव्ह गोष्ट आहेत ना, तुम्ही म्हणताय तसं मुळासकट काढूनच टाकल्या, मला नाही मागचं आठवायचंय, मला तुम्ही विचारू पण नका, कोणी विचारलेलं पण मला आवडत नाही.
हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
कारण जो काळ होता ना तो खूप वाईट होता आणि तो मला समोर आता आणायचा नाही.
हं. बरं.
आत्ताचा माझा संसार काय आहे, पॉझिटिव्ह आहे, मग तो पॉझिटिव्हच बनवायचा आहे, हेच मी बघत असते.
बरोबर. बरोबर.
आणि मला म्हणून ह्याच्यावर अभ्यास करायला आवडेल की लोकांच्या मनातलं हे कसं काढायचं.
बरोबर.
आता मी तुमच्याकडे एक प्रश्न विचारायला आली, पण दहा प्रश्न माझे असतील, कारण कदाचित तुम्हाला नंतर मनात राग पण येईल की ह्या मॅडम एक प्रश्न विचारायला आल्यात आणि दहा प्रश्न, मला माहित नाही तुम्हाला ते आवडेल ना आवडेल, पण मला आवडेल विचारायला, कारण ही संधी परतच परत मी तुमच्याकडे येईन माहित नाही.
तर ब बरोबर. बरं. <chuckles> बरं. बरं. बरं.
म्हटलं एकच जागा अशी आहे की त्यांना मी विचारू शकते की समाजासाठी समाजासाठी समाजाला आपण बदलू शकत नाही, पण ज्याला बदलायचं आहे ना तो नक्कीच तुमच्याकडे येईल, किंवा माझ्या वतीने मी त्यांना सांगेन की तुमच्या मनातलं जात नाही ना मी सांगून, मग तुम्हाला एक जागा आहे तिथे जाऊ शकताय,
बरोबर. बरोबर, नक्कीच. नाही. बरोबर. बरोबर. आणि बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत असं होतं, म्हणजे काही लोकं एक जसं तुमच्या माझ्यासारखी एक टक्का दोन टक्के लोकं असे असतात, की जे सगळं अ, माइंडमधलं निघून जातंय किंवा त्याचा विचार येत नाही.
निघून जात.
परंतु बरीचशी लोकं असतात ना, की ते ते पकडून ठेवतात किंवा पकडून ठेवलं जातं त्यांच्याकडून.
बरोबर,
म्हणजे स्वभावच त्यांचा असा असतो, की त्या गोष्टी जात नाही माइंडमधून.
जात नाही,
कितीही विचार केला तरी. मग त्यांच्यासाठी हे काउन्सिलिंग म्हणजे वरदान ठरेल, की त्या सगळ्या गोष्टी जसं काढून टाकतील, बॅगेज काढून टाकतील, लाईफ अ, हॅपनिंग व्हायला लागेल. अजून
पण लाईफ हॅपनिंग होईल, पण त्यांच्या मनात माझ्यासारखं ऐकतीलच असं नाही ना.
बरोबर.
मग त्याच्यासाठी कोणतरी अशी व्यक्ती पाहिजे की बाबा थोडंसं बिंबवणारी, म्हणजे माझा प्रयत्न असेलच की मी कशी आहे बघा, तसं बऱ्याच जणांना मी सांगते माझ्या आयुष्यात तुम्ही पाठी जाऊन तुम्ही विचार करा, मी नाही करणार, कारण मला आवडत नाही ते मागे जायला.
बरं. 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 बरोबर. बरं.
तुम्ही विचार करा, माझ्या समोर तुम्ही मा- तुमचं आयुष्य काढलंय, मग मागचे दिवस आठवला तर माझ्यात किती वाईट प्रसंग येऊन गेले, किती निगेटिव्ह मी घ्यायला पाहिजे होते, पण निगेटिव्ह एकही माझ्या समोर नाही.
हं. हं.
काय माझी परिस्थिती साथ देत होती का? मला कोण व्यक्ती मला म्हणजे म्हणतात ते एका स्त्रीमागे पुरुषाचा हात असतो किंवा एका पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, ह्यातलं काही नव्हतं. आणि असला तरी मी घेतलं नाही, का मला आवडत नव्हतं.
बरोबर.
मी परमेश्वराशी माझं अं, भांडण होतं की तू जन्माला घातलंस ना, तुला जे काही करायचंय ते कर.
बरोबर.
काही लोक मला म्हणायची एवढं काम करून मरशील, म्हटलं मेली तर मेली, फरक मला काय पडत नाही, पण मला कष्ट करूनच वर यायचंय आणि ह्याच्यातून मला साध्य करून दाखवायचंय.
बरोबर.
आणि परमेश्वराने खूप छानपैकी, कारण माझं कसं पॉझिटिव्हपणा जी होती ना त्याने मला साथ दिली. आणि असं मला असं वाटतं की पन्नास टक्के लोकांनी तरी ह्या विडा उचलायला पाहिजे, म्हणजे त्यांना लोकांनी सांगायची गरज नाहीये.
बरोबर, नक्कीच. बरोबर. अ, मॅडम, आपण त्यांच्यापर्यंत जसं तुमच्या माध्यमातून आता तुम्ही जो प्रश्न विचारला, तो प्रश्न हा जो प्रश्न हा तुमच्या मनामध्ये होता, तुमच्या ऑब्झर्वेशनमधून जो काही प्रश्न आला, असे बरेचसे प्रश्न अ, आपल्या प्रेक्षकांच्या मनात सुद्धा असतील आणि बऱ्याच जणांच्या मनात असतील. मग त्यांचे काही प्रश्न असतील तर नक्कीच ते प्रश्न आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आपण जे काही यथा अ, शक्ती आपण जे काही आपल्याकडून उत्तर देता येईल, जर देता येऊ शकत असेल किंवा आपल्याकडून सॉल्व्ह होऊ शकत असेल तर आपण नक्कीच सांगू की सॉल्व्ह होऊ शकेल तो प्रॉब्लेम.
हम्म.
आणि जर असे प्रॉब्लेम्स असेल, काही बरेचसे प्रॉब्लेम्स असे असतात की जे आपण सॉल्व्ह नाही करू शकत. जसं एक अ, परवा एका व्यक्तीचा फोन आला होता अ, मला अ, कुठूनतरी बाहेरून, अ, ऑल महाराष्ट्राच्या बाहेरून कुठूनतरी फोन आला होता. तर ते मला विचारायला लागले की सर, अ, माझे एक लाख साठ हजार रुपये अडकलेत गेल्या पाच सहा वर्षांपासून, तर ते पैसे तुमच्या काउन्सिलिंगने येतील का? तर म्हटलं मी गॅरंटी नाही देऊ शकत. म्हणजे असे काही जे प्रश्न आहेत की जे आपण काय सॉल्व्ह म्हणजे गॅरंटेड सॉल्व्ह करू शकतो असं नाही, परंतु अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ज्या स्ट्रेसशी रिलेटेड आहेत त्या आपण नक्कीच सॉल्व्ह करू शकतो.
चालतं. ओके सर, बरोबर आहे, छान सर तुम्ही उत्तर दिलात. पण माझा दुसरा अजून एक प्रश्न आहे की लोक बघा, लोकांना पैसा आहे लोकांकडे, पण लोक पैसा सांभाळत राहतात.
बरोबर. बरोबर.
म्हणजे असं उद्या जर मी सांगायला गेले ना, तिथे तुम्ही पाच हजार रुपये भरा आणि काउन्सिलिंग घ्या, बघा एका काउन्सिलिंगमध्ये किती तुम्हाला फ्रेश वाटेल, पण हे लोक ऐकणार नाही.
हं. काय? बरोबर.
पैसा आहे मला पण माहिती आहे, पण अशा लोकांसाठी छोट्यात छोट्या आपण सुरुवात करून दिली तर थोडासा त्यांना फरक पडला ना.
बरोबर. येस. बरोबर.
म्हणजे माझी एक मैत्रीण सांगत होती की सरांकडे छोटे पॅकेज पण आहेत.
येस. बरोबर. तर मॅडम, आपण आत्ता अ, त्या गोष्टीवरती काम केलंय.
हम्म.
म्हणजे अगदीच कोणाला जर टेस्टिमोनियल घ्यायचं असेल किंवा थोडाफार जर अनुभव घ्यायचा असेल तर आपण वन नाईन्टी नाईन म्हणजे दोनशे रुपये पण नाही, एकशे नव्याण्णव रुपयामध्ये पासून सुरुवात केलंय.
हम्म. म्हणजे छान आहे, रिचार्ज सारखं आहे.
<laughs> रिचार्ज पण एकशे नव्याण्णवचं राहिलेलं नाही आता.
ओके, <laughs> नाही भेटत, तीनशे रुपयाचा रिचार्ज छोट्यात छोटा.
हा, जे दोनशे दोनशे नव्याण्णवचे रिचार्ज झालंय तर एकशे नव्याण्णव मध्ये बेसिक काउन्सिलिंग ते घेऊ शकतात, एक डेमो घेऊ शकतात, म्हणजे आपल्या काउन्सिलिंगने खरंच फरक पडतो का.
ओके. हं. बेसिक काउन्सिलिंग म्हणजे काय असेल एकशे नव्याण्णव मध्ये?
बेसिक काउन्सिलिंग म्हणजे नुसती फक्त आपला पाच दहा मिनिटं वेळ दिला आणि काउन्सिलिंग झाली असं नाही, प्रॉपर दोन तास दोन तासाची काउन्सिलिंग होते.
अच्छा.
परंतु ती काउन्सिलिंग आपले जे आता नवीन counselor तयार झाले आहेत आपल्या टीममध्ये, म्हणजे जे जे आपल्यासोबत काम करू इच्छित आहात ते त्यांच्यासोबत, म्हणजे ते आपल्यासोबत काम करतात, मग त्यांच्या थ्रू आपण काय करतोय त्या काउन्सिलिंग घेतोय, म्हणजे त्यांचा पण सराव होतोय आणि समोरच्या व्यक्तीला कमी पैशामध्ये एकशे नव्याण्णव रुपयामध्ये काय येतंय, जिथे दोन तास ती व्यक्ती समोर बसणार आहे, प्रॉपर त्या व्यक्तीची काउन्सिलिंग होणार आहे, त्याच्याने फरक पडेल.
ओके. हां. हं. अच्छा. हं. अच्छा. हो, ते आहे.
तो जर त्यांना वाटलं की मला एक चांगल्या प्रकारे प्रॉपर काउन्सिलिंग घ्यायची, ते घेऊ शकतात.
हां.
ती पण काउन्सिलिंग प्रॉपरच होणार आहे.
पण सर तुम्ही जशी घ्याल तशी घ्या घेणार का ती लोकं?
फक्त नक्कीच
ती तुमच्याकडे म्हणजे शिकाऊ असणार ना?
शिकाऊ जरी असले, आता माझ्याकडे एक्स्ट्रा काय आहे, फक्त माझा अनुभव जो त्यांच्याकडे नाहीये.
अनुभव बरोबर आहे. नाहीये. हां.
बाकी जे मी जे काय मी शिकलेलो आहे त्या सगळ्या गोष्टी मी प्रत्येकाला शिकवतोय आता.
अच्छा. हां, हां.
शेवटी म्हणजे एक्स्ट्रा काय असणार आहे, अनुभव असणार आहे जो माझा, मी बरीचशी वर्ष जे काही काउन्सिलिंग केले तो अनुभव फक्त एक्स्ट्रा आहे.
केला की.
जसा माझ्याकडे अनुभव आहे तसा त्यांच्याकडे भले काउन्सिलिंगचा अनुभव नसेल, परंतु त्यांनी जे काय लाईफ आतापर्यंत भोगलंय किंवा त्यांनी जे काय लाईफमध्ये जे काय गोष्टी अनुभवल्या त्या गोष्टीचा तर अनुभव आहे आणि तो प्रत्येकाचा वेगळा असतो आणि त्या प्रत्येकाच्या अनुभवातून खूप काही गोष्टी चांगल्या चांगल्या मिळू शकतात.
हं. नसेल. हां. ओके. हो, बरोबर.
आणि हे जे काही आपले counselor आहेत त्याच्या नाही आपल्या कुठे कुठून त्यांना पकडून आणला आणि आपण त्यांना counselor तयार केलं.
Okay, okay. <laughs>
आणि त्यांनी त्या व्यक्तींनी जे जे आपल्याकडे आता counselor झाले त्या व्यक्तींनी सुद्धा त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं Career केलेलं आहे.
हं. Okay, okay.
जसं आपल्याकडे एक इंजिनियर मॅडम आहेत ज्या पंचवीस वर्ष करिअरची पंचवीस वर्ष इंजिनिअरिंगमध्ये केलेलं चांगलं पॅकेज होतं आणि ते सोडून आता त्या काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये आले.
Okay.
एक बिझनेसमॅन आहेत जे ज्यांचं टर्नओव्हर महिन्याचा टर्नओव्हर दहा लाखापर्यंत पोहोचलेला आहे, तर ते बिझनेसमॅन सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत.
Okay. छान. हां. ओके. हो.
त्याच्यानंतर शिक्षिका आहेत जे रिटायर्ड शिक्षिका आहेत, म्हणजे अशा प्रकारचे जे ज्यांनी ज्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं नाव केलेलं, खूप चांगल्या प्रकारे एक्सपिरियन्स घेतलेला आहे आणि ते आपल्यासोबत आता जोडलेले आहेत.
हं.
म्हणजे असं नाही की कोणतरी आपला नवीन मुलगा आला ज्याला आपण शिकवलं आणि चला मी बोलते तसं बोल, तसं नाही.
अच्छा. ओके. हां. हं.
पोपटपंची बोलण्यास फक्त ते काउन्सिलिंग नाही, ते प्रॉपर काउन्सिलिंग आहे.
असं नाहीये. हां.
आणि त्यांनी त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे ऑब्झर्वेशन करून चांगल्या प्रकारे शिकून ते आता त्यांना आपण counselor तयार केले.
मग त्यांच्यासमोर ठेवलं तर अ, वन नाईंटी नाईन आणि तुमच्या समोर ठेवलं तर?
हा, तिथून सुरुवात आहे आपल्याकडे.
त्या व्यक्तीला म्हणजे समजा माझ्या जवळची व्यक्ती आहे आणि मला आणायची.
ओके, हा हा
मी त्या व्यक्तींवर माझा विश्वास नाहीये. ते खरं पक्के असतील counselor काय काहीतरी असं इकड तिकडचं तातूर मातूर विचारतील आणि सोडून देतील.
बरोबर. बरं. बरोबर, बरोबर, बरोबर.
पण माझा विश्वास तुमच्यावर आहे.
बरोबर.
मी दोन तीन व्हिडिओ तुमचे ऐकले, त्याच्यात मला म्हणजे तुमच्याकडून घेण्यासारखे विषय वाटले, मला आवडले.
बरं. बरोबर.
म्हणून मला वाटतं जर माझी व्यक्ती असेल तर मला तुमच्या समोरच बसवायला आवडेल. मग तेव्हा तुमचं म्हणजे काय असेल, कसं काय?
बरोबर. ओके. आपले जे चार्जेस आहेत काउन्सिलिंगचे ते अठराशे रुपये चार्जेस आहेत.
अठराशे. ओके.
दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की आता वन नाईन्टी नाईन ह्या फक्त काही दिवसासाठी ठेवले.
ओके, हां.
आता ते पण काही नवीन नाही राहणार.
म्हणजे किती दिवसासाठी साधारण?
फक्त आपण एक महिनाभर ठेवलं फक्त.
महिनाभर.
हा नोव्हेंबर, हा एक नोव्हेंबरपासून चालू होतंय ते आपला.
कधीपासून झाली ऑफर चालू? पण दिवाळी तर मागे गेली ना सर?
हा दिवाळी गेली ना आता. आता ह्या महिनाभरासाठी असणार आहे, एक नोव्हेंबरपासून ते तीस नोव्हेंबरपर्यंत फक्त ही ऑफर असेल वन नाईन्टी नाईनची.
हां. ओके, हां. हां.
कारण तोपर्यंत त्यांना अनुभव येतील ना, तोपर्यंत ते काउन्सिलिंग घेतील.
पण परत ख्रिसमसच्या ऑफर असेल ना?
नाही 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 ते बघू नंतर मग.
अशा काय नसतात का? हो.
परंतु कारण एकशे नव्याण्णवमध्ये काय येतंय म्हणजे त्यांना अनुभव येईल, म्हणजे आपण हे का ठेवलंय तर त्यांना अनुभव येईल आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा चांगल्या प्रकारे बेनिफिट होईल कमी पैशामध्ये सुद्धा.
काही नाही येत. हां, अच्छा. म्हणजे काउन्सिलिंग होणार त्याच्यात.
हा प्रॉपर काउन्सिलिंग.
ठीक आहे, मी एक दोन चार व्यक्तींना बोलून बघेन. काय दोनशे रुपयाचं रिचार्ज येत नाही तर इथे बघा तर प्रयत्न करून समजा माझा शब्द पाळायसाठी बघा, तुम्हाला फरक वाटला तर नंतर तुम्ही सरांकडे पण जाऊ शकताय.
बरोबर बरोबर
म्हणजे बोलून बघेन. म्हणजे मला वाटतं की काही लोकांना बदलावं, की काही लोकांनी माझ्या पन्नास टक्के त्यांनी घडावं, म्हणजे हाय सगळं पण खुश नाही आहेत, या खुशीसाठी असं.
बरोबर बरोबर. ओके, नक्कीच नक्कीच.
<laughs> धन्यवाद सर, खूप छान मला तुम्ही मला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. अशीच काही प्रेक्षक तुमच्या समोर येतील असं प्रत्येक प्रश्नांचं उत्तर जसं मला दिलात तसं द्यावं हीच मी तुमच्याकडून अपेक्षा करते. Thank you, thank you.